भारताचे थोर संत, ज्यांनी स्वच्छतेचा संदेश संपूर्ण भारताला दिला, असे संत गाडगेबाबा यांची आज पुण्यतिथी. त्यानिमित्त अकोला शहरातील जुने शहर पोळा चौक येथील गाडगेबाबा यांच्या पुतळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग तथा धोबी समाजातर्फे अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी महानगराध्यक्ष अनिल मालगे, कृष्णा चांदूरकर, कमलाताई पालकर, मंदाताई हातेकर, लालाजी कोंडाणे, महेश चौधरी, गोपी अण्णा चाकर, आलेश मालगे, राजीव वानखडे, गणेश भुजबले, गजानन मालगे यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.